सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. जानेवारी महिन्याच्या पगारासंदर्भात, जानेवारी महिन्याच्या वेतनासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे आणि त्याच आदेशाच्या अनुषंगानं संपूर्ण अपडेट देणारा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जानेवारी महिन्याच्या वेतनासंदर्भातली अपडेट पाहण्यापूर्वी महागाई भत्त्यासंदर्भातली अपडेट आपण आता पाहणार आहोत. बऱ्याच दिवसापासून महागाई भत्ता हा कधी मिळेल या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगानं जी महत्त्वाची अपडेट अशी आहे की महागाई भत्त्यासाठी जे अनुदान उपलब्ध असणं गरजेचं आहे ते अनुदान उपलब्ध नाही. सोबतच त्या संदर्भातला निर्णय राज्य शासनाकडनं घेण्यात आलेला नाही आणि त्यामुळे या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा महागाई भत्ता हा 3% वाढविण्यासंदर्भातला आत्तापर्यंत शासन आदेश न निर्गमित झाल्यामुळे जानेवारीच्या महिन्यामध्ये 50% दरानंच महागाई भत्ता आता मिळणार आहे. पुढील महिन्यामध्ये मात्र त्या संदर्भातला आदेश निघणार आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. आता जानेवारी महिन्याच्या वेतनासंदर्भातली महत्त्वाची अपडेट अशी की काल महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा जानेवारी महिन्याच्या वेतनासंदर्भासाठीचा जो अनुदान उपलब्ध गरजेचं असणं गरजेचं आहे त्या संदर्भातला शासन आदेश काल निर्गमित झालेला आहे. त्या शासन आदेशानुसार आता राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, मग शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांच्या जानेवारी महिन्याच्या वेतनासाठी आता बीम्स प्रणालीवर जे अनुदान उपलब्ध होतं ते अनुदान आता वितरित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जानेवारी महिन्याच्या वेतनासाठी अनुदान उपलब्ध आहे आणि हे अनुदान उपलब्ध झाल्यामुळे आता जानेवारी महिन्याचं वेतन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. यामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही विभागाअंतर्गत येणारे जेवढे कोणते कर्मचारी असतील त्या सर्व कर्मचाऱ्यांचं वेतन आता वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे, असा हा कालचा महत्त्वाचा आदेश हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीचा निर्गमित झालेला आहे. या आदेशामुळे जानेवारी महिन्याचं वेतन आता वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.